या ठिकाणी रेल्वे वर आधारित आपल्याला गणित पाहायचे. मग गणित काय दिले पहा. बाराशे पन्नास मीटर लांब असणारी एक आगगाडी, बाराशे पन्नास मीटर लांब असणारी एक आगगाडी दोन मिनिटात एक किलोमीटर अंतर कापते. जर ती स्थिर असलेल्या दुसऱ्या आगगाडीला चार मिनिटात ओलांडत असेल तर उभ्या असलेल्या गाडीची लांबी. एक बाराशे पन्नास मीटर लांबी असलेली गाडी, ती एक आगगाडी ही काय करायली? दोन मिनिटात एक किलोमीटर अंतर कापायली. किती मिनिटात? दोन मिनिट. मग हे दोन मिनिट, हे आहे मिनिट आणि हे आहे मीटर. आपल्याला या दोन मिनिटात एक किलोमीटर अंतर चालली म्हणजे एका किलोमीटरचं रूपांतर आपल्याला मीटरमध्ये करायचं. मग एका किलोमीटरमध्ये किती मीटर असतात? एक हजार. मग किती येणार आहे? एक हजार मीटर. गाडी दोन मिनिटात किती चालली? एक हजार मीटर चालली. तर आपल्याला काय विचारलंय की दुसऱ्या आगगाडीला ती चार मिनिटात ओलांडायली. मग हे काय? मिनिट. किती मिनिटात ओलांडायली? चार. तर किती मीटर? मग या दोघांचा काय करायचं आपल्याला? तिरपा गुणाकार, चार गुणिले एक हजार भागिले किती? दोन. मग बे एक बे, बे पंच दहा, किती शून्य? दोन. चारा पंच वीस, किती शून्य? दोन शून्य. हे काय आलं? दोन हजार मीटर. हे जे दोन हजार मीटर जे आलेलं आहे, हे दोन हजार मीटर म्हणजे दोन्ही गाड्यांची लांबी आलेली आहे. मग आपल्याला या ठिकाणी एका गाडीची लांबी दिली, एका गाडीची लांबी किती दिली? बाराशे पन्नास. आणि ही काय आलेली आहे? दोन गाड्यांची मिळून लांबी आली. मग काय करायचं? या दोन हजार मधून किती वजा करायचे? बाराशे पन्नास. मग दोन हजार मधून जर बाराशे पन्नास जर आपण वजा केलं तर उत्तर येतं सातशे पन्नास मीटर. म्हणजे ही काय झाली? त्या उभ्या असलेल्या गाडीची लांबी झाली. मग अशा तऱ्हेने जर अशा प्रकारचं जर आपल्याला गणित दिलं तर हे गणित आपण अशा प्रकारे काढू शकतो.